श्री बालाजी केटरर्स विटा. आता कोणत्याही शुभ कार्यासाठी आवश्यक भेट द्या श्री बालाजी केटरर्स विटा. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, मारवाडी, पंजाबी या सर्व प्रकारच्या ऑर्डर घेतल्या जातील. प्लेट सिस्टीम व मजूर बेसिसवर केटरिंगची कामे घेतली जातील. VIP service, gents, ladies, उत्कृष्ट स्टाफ, शुद्ध आहार, शाकाहार. शुभ कार्य तुमचे, जेवण श्री बालाजी केटरर्स विटा. प्रोप्रायटर गोपाल महाराज विटा. मोबाईल नंबर 9049922773 किंवा 9521052773.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
तासगाव तालुक्यातील जनतेने तालुक्यातील म्हणून दोनदा भरभरून मते देऊन खासदार केले, मात्र त्यांनी तालुक्यात पिठाची चक्कीही आणली नाही. तासगाव कारखाना हडप केला, अशी खणाघाती टीका स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तासगाव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी तालुका अध्यक्ष दामाजी डुबल, शशिकांत माने, गुलाब यादव, राजेंद्र पाटील, अशोक खाडे, बाबूराव शिंदे उपस्थित होते. खराडे म्हणाले, लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटना कुणाबरोबर आघाडी किंवा युती करणार नाही. ही निवडणूक आम्ही स्वबळावर लढणार आहे. त्यामुळे ही निवडणूक ताकदीने लढण्याचा निर्णय घेतला आहे. तासगाव तालुका पिढ्यानपिढ्या दुष्काळी तालुका होता. मात्र विसापूर पुणदी योजनेसाठी संघर्ष केला. ती योजना पूर्ण करण्यासाठी तत्कालीन शासनास भाग पाडले. त्यामुळेच मांजर्डेसह परिसरात पाणी आले. त्यामुळे हा परिसर ओलिताखाली आला. यंदा उसाला भाव द्यायला सर्व पक्षाचे कारखानदार तयार नव्हते, मात्र चिकाटीने आंदोलन सुरू ठेवले. त्यामुळेच 3000वरून 3175 रुपये पहिली उचल देण्यास भाग अंतिम दर 3300 ते 3400 पर्यंत जाईल, हे संघटनेचे यश आहे. वन टाइम सेटलमेंट योजना जिल्हा बँकेला करायला भाग पाडले, त्यामुळे हजारो शेतकऱ्यांना फायदा झाला. तासगाव नागेवाडी कारखान्याची ऊस बिले व्याजासहित वसूल केली, त्यासाठी मोठा संघर्ष केला. कडकनाथ घोटाळ्यातील गुन्हेगारांवर कारवाई व्हावी यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ताफ्यावर कडकनाथ कोंबड्या टाकल्या. त्यावेळी आमच्या जीवावर बेतले असते.
सांगली लोकसभेची निवडणूक स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं स्वबळावर लढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्या निर्णयानुसार आम्ही तालुक्या तालुक्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या बैठका घेत आहोत. आज तासगाव या ठिकाणी तासगाव तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सांगली लोकसभा ताकदीनं लढण्याचा निर्धार करण्यात आला. निश्चितपणानं गेली 10 वर्ष खासदार संजय काका पाटील हे खासदार म्हणून काम करतायत. ज्या तासगाव तालुक्यातनं ते येतात त्या तासगाव तालुक्यातल्या जनतेनं त्यांना दोन्ही वेळेला भरभरून मतं दिली. आपल्या परिसरातला, आपल्या तालुक्यातला उमेदवार म्हणून त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलं. मात्र त्यांनी ना सांगली जिल्ह्यामध्ये कोणती विकासाची गंगा आणली, ना उद्योग आणला, ना व्यवसाय आणला. तासगाव तालुक्यात त्यांना पिठाची चक्कीसुद्धा गेल्या 10 वर्षात आणण्यात यश आलं नाही. संसदेत ते ना ऊसाच्या प्रश्नावर कधी बोलले, ना द्राक्षाच्या निर्यातीविषयी कधी बोलले, ना बेदाण्याविषयी काही बोलले. म्हणजे संसदेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, सर्वसामान्य प्रश्नावर आवाज न उठवणारा मौनी खासदार घरी पाठवा. लढणाऱ्या, रक्त सांडणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, प्रश्नांची जाण असणाऱ्या एका तरुण रक्ताला संधी द्या, असं या निमित्तानं आम्ही आवाहन करीत आहोत.
यंदा जयंत पाटील यांच्या कारखान्याच्या गव्हाणीत उड्या टाकल्या. ऊस दरासाठी जीवावर उदार होऊन हा संघर्ष केला म्हणून वाढीव ऊस दर मिळाला. दुधाला 5 रुपये वाढवून मिळण्यासाठी प्रयत्न केले. बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यासाठी संघर्ष करून तो समावेश करून घेतला. द्राक्ष पीक विमा, द्राक्ष बेदाना महामंडळ, द्राक्ष बेदाण्याचा खप वाढवण्यासाठी टीव्हीवर जाहिराती सुरू करणे आदींसाठी यापुढे आमचा संघर्ष आहे. विद्यमान खासदारांनी तासगाव तालुक्यातील जनतेसाठी काहीच केले नाही. संसदेत कधी ते बोलले नाहीत. अशा निष्क्रिय खासदाराला पराभूत करा, असे आवाहन त्यांनी केले. Bureau report, 7 Star News.